Welcome, स्वागत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर हे आहे आपल्याला सैनिक स्कूलची ओएमआर, जे विद्यार्थ्यांना उद्या परीक्षेमध्ये ही ओएमआर भरायची आहे. भरताना त्यांना शंका येऊ नये किंवा त्यांना प्रॉब्लेम तिथे ऑलरेडी गाईड करणार आहेत, तर त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना माहित असलं पाहिजे. तर अशा पद्धती अशा पद्धतीची सेम ओएमआर विद्यार्थ्यांना मिळणार आहे. या मध्ये दिसते आपला ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर आणि टेस्ट बुकलेट नंबर, ह्या तीन गोष्टी फक्त विद्यार्थ्यांना भरायच्या आहेत. पण तशा त्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे की ह्याच्यावर एक कोड पण दिलेला आहे. तर हा टेस्ट बुकलेट जो कोड आहे, हा जो इथं आहे तोच विद्यार्थ्याच्या पेपरवर पण सेम असला पाहिजे, एवढं विद्यार्थ्यांनी चेक करायचं. नवोदयला पण विद्यार्थ्यांना हे चेक करावं लागलं होतं. तर आता आपण बघूया हॉल तिकीटवर आपल्याला ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर आणि टेस्ट बुकलेट नंबर कुठं असतं हे क्वेश्चन पेपरवर असणार आहे. आणि ह्या दोन गोष्टी विद्यार्थ्यांना त्यांच्या ऍडमिट कार्ड मध्ये सापडणार आहेत. व्हिडिओच्या शेवटी आपण त्यांना बरोबर कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या बऱ्याचशा गोष्टींबद्दल क्लिअर मध्ये आपण चर्चा करूया. पण याच्याबद्दल अगोदर बघूया की ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर कुठं पाहायचंय आणि टेस्ट बुकलेट नंबर कुठं आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर इथे एक आपला हा दिला टेस्ट बुकलेट कोड आहे, तर हा सेम आहे का चेक करायचंय. ओके, तर ही आहे सैनिक स्कूलची क्वेश्चन पेपर. याच्यामध्ये दिसतोय आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे टेस्ट बुकलेट कोड. ठीक आहे, तर हा जो कोड आहे आणि ओएमआर वरचा जो कोड आहे तो सेम असला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला हा व्हिडिओ मधून समजत असेल की कोड सेम असला पाहिजे. जर कोड सेम नसेल तर तिथल्या शिक्षकांना आपण सांगायचं. त्याचबरोबर इथे दिसते आपला हा दिले टेस्ट बुकलेट नंबर दिसतो, टेस्ट बुकलेट या ठिकाणी नंबर असा दिलेला आहे. तो हा टेस्ट बुकलेट जो नंबर आहे तो आपल्याला ओएमआर वरती भरायचा आहे. ठीक आहे, तो क्वेश्चन पेपर मधला फक्त आपल्याला हाच नंबर आहे की जो ओएमआर वरती भरायचा आहे आणि हा नंबर फक्त चेक करायचा. हा जो कोड आहे हा फक्त चेक करायचा की ओएमआर मध्ये सेम आहे का. ओके, आता आपण आलेलो आहे ऍडमिट कार्ड वरती. हे विद्यार्थ्याचं ऍडमिट कार्ड याच्यामध्ये दिसते आपल्याला विद्यार्थ्याचा वरती इथे दिसतो आपला रोल नंबर दिलेला आहे आणि ते ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे. हा आहे रोल नंबर, हा आहे ऍप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर विद्यार्थ्याचं नाव, फादर्स नेम हे सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला डेट ऑफ एक्झाम, ठीक आहे, त्याचबरोबर रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे म्हणजे दुपारी बारा वाजता, लक्षात बारा पर्यंत टाइम दिलेला आहे. आणि त्यावर त्यांनी गेट क्लोजिंग टाइम दिलाय. तर गेल्या वेळेस पण आपण व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं आर एम एस ला नवोदयला किंवा टायमिंग मध्ये पोहोचा, तर बारा वाजता टायमिंग दिलं, ऍटलीस्ट साडेबारा पर्यंत कसल्याही परिस्थितीत पोहोचा, कारण दीड वाजता एकदा गेट क्लोज झाल्यानंतर बऱ्याच स्कूलनी अलो नाही केलं, बरेचसे विद्यार्थ्यांचे पेपर एक्झाम राहिले, ते उशीर आल्यामुळे पाच मिनिटं दोन मिनिटं फक्त. ओके, त्यानंतर मग टायमिंग दिले दोन ते साडेचार पेपर आहे. ठीक आहे, तो विद्यार्थ्याला इथं बारा साडेबारा बारा वाजेपर्यंतच पोहोचायचं, हे शार्प टायमिंग सर्वांना लक्षात ठेवा. त्याखाली मग सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, आता ऍडमिट कार्ड बद्दल आपण बोलूच आहे, पण त्याच्या अगोदर तर जो काय आपण बघत होतो त्या ठिकाणी ओएमआर कशी भरायची, तो ओएमआर मध्ये आपल्याला समजलं की इथला ऍप्लिकेशन नंबर आणि रोल नंबर त्या ठिकाणी भरायचा. तर आपण कसा भरायचा एकदा बघूया.
तर याच्यामध्ये दिसत आहे ऍप्लिकेशन नंबर, तो आपल्या ऍडमिट कार्ड मध्ये जो ऍप्लिकेशन नंबर आहे तो बरोबर या ठिकाणी जो काय असेल तो two three one four five six seven eight nine zero one जे काय असेल ते लक्षात, टूच्या खाली बरोबर तिथं नंबर दिलेला असतात, टू ला टू बरोबर करायचंय, तीन ला तीन बरोबर करायचंय, एक ला एक बरोबर करायचंय, असं गोल करून घ्यायचं. तर हे काळजीपूर्वक गोल करायचंय. आणि प्रत्येकाने आता जे काही टेस्ट सोडवल्यात, आता आपल्या क्लासमधले विद्यार्थ्यांनी सोडवलं, त्यांना तो ओएमआर दिलेली होती, त्याच्यावर पण त्यांना रोल नंबर टाकायचा होता, त्याच पद्धतीने रोल नंबर इथे भरायचा. तिथे ऍडमिट ऍप्लिकेशन नंबर आली तर roll number five three two one six one four जे काय आहे तो फाईल आहे तर फाईलला बरोबर करायचं. या ठिकाणी नंबर असतात लक्षात. ही एक डेमो ओएमआर आहे, पण सेम ओएमआर तुम्हाला अशा पद्धतीची त्या ठिकाणी असणार आहे. गोल करताना सगळ्या थोडंसं बाहेर गेलं नॉर्मल काही प्रॉब्लेम नाही, उगाच त्यात काळजी करायची गरज नाही, फक्त कमी नाही पडलं पाहिजे, अर्धा नाही भरायचा गोल, पूर्ण गोल भरायचा, थोडासा बाहेर गेला एवढं काही विशेष नसतं लक्षात तुम्ही. आणि लक्षात घ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा ओएमआर भरण्यासाठी पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला ब्लॅक किंवा ब्ल्यू जो बॉल पेन आहे तो वापर करायचा, तो मोठ्या डीपचा पेन असतो, स्पेशली ओएमआर साठी तुम्हाला पेन मिळतात. बुकलेट नंबर हा जो आहे तो क्वेश्चन पेपर वरती आहे, क्वेश्चन पेपर वरती आपण आताच बघितला होता, तो इथं टाकायचा आहे. तो जे काय आहे त्याच्यामध्ये त्याप्रमाणे गोल करून घ्यायचा आहे. तो अशा पद्धतीने सर्वांना समजलं असेल की ओएमआर वरती ऍप्लिकेशन नंबर, रोल नंबर ह्या दोन गोष्टी ऍडमिट कार्ड वरती आहेत आणि टेस्ट बुकलेट नंबर हा क्वेश्चन पेपर वरती दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याला चेक करायची की हा जो कोड दिलाय हा एम आहे, तर आपल्याला जो पेपर आलाय त्याच्यावरचा पण कोड एमच असला पाहिजे. ओके, तर हे क्लिअर झालं असेल. तर आता आपण जाऊया ऍडमिट कार्डवर. तर या ठिकाणी दिसला पुन्हा एकदा आपला हा आहे बुकलेट कोड आणि हा आहे बुकलेट नंबर, हा तिथं लिहायचा आणि हा फक्त चेक करायचा. तो आता एक्झाम मध्ये विद्यार्थ्याला जात असताना कोणकोणत्या गोष्टी बरोबर न्यायच्या ही फार महत्वाची गोष्ट आहे. एक ही गोष्ट आपली मिस नाही झाली पाहिजे. पहिली गोष्ट, आपल्या ऍडमिट कार्ड तर घेऊनच जायचंय, ते ऍडमिट कार्ड महत्वाचं आहे. तुम्ही पहिल्या पेजची कलर प्रिंट मारू शकता याची ऍडमिट कार्डची, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये ऍडमिट कार्ड मध्ये काय काय द्यायचं लक्षात घ्या. ऍडमिट कार्ड मध्ये विद्यार्थ्याचा फोटो इथं लावायचा आहे, candidate photo same as upload, म्हणजे जो फोटो तिकडे दिलेला आहे, जो वरती आपण फॉर्म भरताना दिला होता तोच फोटो साधारणपणे इथं लावायचा आहे. कॅन्डिडेट्स लेफ्ट हँड म्हणजे विद्यार्थ्या डाव्या हाताचा अंगठ्याचा शिक्का या ठिकाणी हे अगोदरच लावून घ्यायचंय. लक्षात घ्या, तिथे गेल्यानंतर आपण कुठं लावणार आहे, तो अगोदरच हा फोटो लावायचा आहे. लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन द्यायचं आहे. पॅरेंटची सिग्नेचर अगोदरच आताच घेऊन ठेवायची आपल्याला. तिथली जी विद्यार्थ्याची सही आहे ती फक्त तिथं गेल्यानंतर करायची. तो लक्षात घ्या, हे फक्त एवढं करायचं. त्याचबरोबर लक्षात सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला याच्याबरोबर एक्स्ट्रा फोटो पण घ्यायचा. लक्षात घ्या, एक्स्ट्रा फोटो घ्यायचा, कोणाचा घ्यायचा, स्टुडंटचा. लक्षात ही गोष्ट तिथं दिलेली आहे, बऱ्याच त्यांना माहित नसली तर उद्या प्रॉब्लेम होऊ शकतो. स्टुडंटचा एक एक्स्ट्रा फोटो घ्यायचा आहे जो स्टुडंटनी स्वतः बरोबर ठेवायचा आहे आणि तिथल्या टीचर्सला द्यायचा आहे एक्झामच्या आतमध्ये हॉलमध्ये गेल्यानंतर. तो हा एक्स्ट्रा फोटो लक्षात ठेवायचा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आधार कार्ड जे आहे ते ओरिजिनल पण घ्या आणि झेरॉक्स पण घ्या.
विद्यार्थ्याचा आधार कार्ड, स्टुडंट बद्दल बोलतोय आपण, ओरिजिनल आधार कार्ड आणि ऍडमिट कार्ड. तर हे तर कंपल्सरीच आहे. याच्यात तुम्ही दोन झेरॉक्स ठेवा, एक तुमच्यापाशी एक विद्यार्थ्यापाशी, अशा प्रकारे दोघ, आणि दोन्ही झेरॉक्सला सगळ्या गोष्टी अटॅचमेंट करून ठेवा, समजा आहे सगळे सोय असं म्हणून. तो अशा प्रकारे हे गोष्ट झाली त्याच्यामध्ये. आता जात असताना अजून आपण काय काय घेऊ शकतो, तर आपले बॉल पॉइंट पेन हे तर आलंच. जर तुम्हाला पॅड न्यायचं असेल, लक्षात इथं पॅड बद्दल त्यांनी अलो नाही केलेलं, पण इथं तुम्ही वॉटर बॉटल नेऊ शकताय, ती कसली ट्रान्सपरंट असली पाहिजे. जर तुम्हाला घड्याळ न्यायचं असेल तर तुम्हाला साधं घड्याळ शक्यतो जे काटेवाले आहे ना ते तुम्ही घेऊन जावा. जर तुम्हाला अलो केलं तर ठीक आहे, नसेल तर बाहेर ठेवू शकता. आणि जर पॅड नेत असेल तरी पण ट्रान्सपरंट घेऊन जावा, अलो केलं तर आतमध्ये घ्या, नसेल तर बाहेर ठेवू शकता. पण हे मात्र तुम्ही नेऊ शकता, त्याच्यामध्ये दिलेले जसं वॉटर बॉटलचं ट्रान्सपरंट तुम्ही घेऊ शकता. लक्षात घ्या, या सर्व महत्वाच्या गोष्टी विद्यार्थ्याला, कारण काही आणि वरून विद्यार्थ्याला तिथे गेल्यानंतर ते सर्व गाईड करणार आहेत एक तास, कारण विद्यार्थी अगोदर जाणार आहे तर त्यांनी अगोदर सांगणार आहेत O M R कशी भरायची. तो सर्वांना समजला असेल या व्हिडिओमधून की हा पेपर जो आहे व्यवस्थित विद्यार्थ्यांना फक्त रोल नंबर, ऍप्लिकेशन नंबर आणि बुकलेट नंबर या तीनच गोष्टी व्यवस्थित भरायच्या, पेपर कोड चेक करायचा. जाताना सर्वांना extra photo, Aadhaar card original आणि झेरॉक्स, वॉटर ट्रान्सपरंट बॉटल, दोन पेन या गोष्टी घेऊन जायच्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी सैनिक स्कूलसाठी ज्यांनी घेतलेले आहेत ते आता आम्ही पाहिलेले आहे की आपल्या विद्यार्थ्यांनी किती मेहनत घेतलेली आहे. तो सर्वांना, महाराष्ट्रातील सर्वांना विद्यार्थ्यांना आपल्या M S K class तर्फे खूप शुभेच्छा. पेपर नक्कीच तुम्हाला सोपा जाईल. बऱ्याचदा पेपर मध्ये विद्यार्थी एवढी तयारी करतात की मग सिंपल गोष्टींना पण त्यांना चुकतात. तोच लक्षात घ्या, जे आपल्या हातामध्ये जे तुम्ही तयारी केलेली आहे त्याच्यावर तुम्ही अगोदर साप सोद्या साप त्याच्यामध्ये तुम्ही अगोदर सोप्या ज्या गोष्टीत ना त्याला अगोदर क्लिअर करा आणि जे हार्ड प्रश्न आहेत त्याला तुम्ही नंतर वेळ द्या. शंभर टक्के तुम्ही पेपर चांगला कव्हर करचाल. सर्वांना खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा, म्हणजे ज्यांना आयडिया येणार आहे की काय काय गोष्टी घेऊन जायच्या आहेत. रिपोर्टिंग टाइम सांगितलेले आपण बारा वाजता आपण तिथं पोहोचू शकता, जेणेकरून परत प्रॉब्लेम येणार नाही. गेल्या वर्षी गेल्या व्हिडिओमध्ये आपण काय ऐकलं तर बऱ्याच पालकांनी मला फोन करून सांगितले की सर तिकडे परत अडचण आहे किंवा बरेच पालक एक दोन मिनिटं उशिरा आले तर त्यांना अलो नाही केले गेलं म्हणजे आतमध्ये जायला. तर इथपर्यंत त्यांचे नियम असतात, त्याच्यामुळे आपल्याला दिले नंतर आपण हे फॉलो करूया आणि हा पेपर सर्वांना खूप सोपा जाईल, चांगला जाईल. ज्यांनी मेहनत घेतली त्यांना तर जाणारच आहे. अशा पद्धतीचा हा पेपर आहे. या पेपरची Answer Key उद्या आपला म्हणजे उद्या मुलांचा पेपर झाल्यानंतर जो आपल्याकडे पेपर लवकरात लवकर आला की लगेच आपली Answer Key या चॅनलवरती आपल्याला मिळणार आहे. तो मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम दोघांची Answer Key आपल्याला मिळणार आहे. तो भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.